Audio Jungle.
Jat करजगी इथं झालेल्या निंदनीय घटनेचा सर्व पक्षांच्या वतीनं निषेध करून बंद पाळण्यात आला. करजगी तालुका जत इथं झालेल्या क्रूर घटनेचा निषेध करण्यासाठी विविध सामाजिक संघटना आणि पक्षांच्या वतीनं आज जत बंद ठेवून घटनेचा निषेध केला गेला. बंदला जतकरांनी उत्स्फूर्त पाठिंबा दिला. सर्व व्यापाऱ्यांनी आपले व्यवहार बंद ठेवून बंदमध्ये सहभागी झाले आणि उत्तम प्रतिसाद दिला. विविध पक्ष संघटनांच्या वतीनं दुपारी दोन वाजता शाही मशीद इथून मूक मोर्चा काढण्यात आला. मोर्चा बाजारपेठेतल्या मारुती मंदिर, महाराणा प्रताप चौक, डॉक्टर आरळी कॉर्नर, छत्रपती संभाजी चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे तहसीलदार कार्यालयामार्फत येऊन मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. यावेळी विविध संघटना, मराठा सेवा संघ, जत फ्रेंड सर्कल, भाजप राष्ट्रवादी पक्ष, भाजप शिवसेना या संघटना आणि पक्षाच्या वतीनं घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवत आरोपीला फाशी देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी मोर्चात भाजपचे डॉक्टर रवींद्र आरळी, मनसेचे तालुका अध्यक्ष कृष्णा कोळी, सांगली मार्केट कमिटीचे माजी सभापती सुरेश शिंदे सरकार, विद्यमान सभापती सुजयनाना शिंदे, मराठा सेवा संघाचे राजेंद्र काका पाटील, माजी नगरसेवक टिमू एडके, सामाजिक कार्यकर्ते विक्रम ढोणे, अतुल कांबळे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी संचालक सरदार पाटील, सलीम पाछापुरे, शब्बीर नदाफ, राजू मुल्ला, आर पी आयचे संजय कांबळे यासह शेकडो नागरिक मोर्चामध्ये सहभागी झाले होते. यावेळी तहसीलदार आणि प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. Artha Rajya News मराठीसाठी जत प्रतिनिधी प्रज्वल बाबर.